नमस्कार, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लवकरच आषाढी एकादशी येते आणि उपवास म्हटला की आपल्याला वेध लागतात तर फराळाच्या ताटाचे. खिचडी, साबुदाणा वडा, थालपीठ, खजूर, चिप्स असं कितीही काही असलं तरी पण त्यामध्ये एक खिरीची वाटी असली की बास, मन अगदी तृप्त होऊन जातं. चला तर मग आज पाहूयात साबुदाण्याची खीर. सगळ्यात आधी कढईमध्ये तूप गरम करून मी त्यामध्ये काजू बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडे मनुकेही घेतलेले आहेत. ते आपण एक मिनिटभर त्या तुपामध्ये परतून घेणार आहोत. एक मिनिटभर तुपावर परतल्यानंतर काजू बदामचा कलर थोडासा गोल्डन ब्राऊन व्हायला लागतो. मग यामध्ये मी एक ग्लासभर दूध घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये अर्धा ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास दूधही तुम्ही घालू शकता, पण दुधामुळे एकदम क्रीमी असं टेक्स्चर आपल्या खिरीला येतं. आता हे दूध आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे. पाच सहा मिनिटातच आपल्या दुधाला छान अशी उकळी फुटेल. मग दूध चमच्याने हलवून घेऊन त्यामध्ये तासभर पाण्यात भिजवलेले साबुदाणे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी साबुदाणे एक तासभर पाण्यात भिजत ठेवलेले होते. साबुदाणे पूर्ण रात्रभर भिजत ठेवायची काहीही गरज नाही आहे, कारण आपण तसेही ते शिजवून घेणार आहोत, त्यामुळे एक तासभर साबुदाणे भिजवले तरीही चालतात. आता साबुदाणे घातल्यानंतर आपल्याला खीर चमच्यानी सतत हलवत राहायची आहे, नाहीतर साबुदाणा कढईला लगेच चिकटून बसतो. त्यामुळे आपल्याला ही खीर सतत हलवत राहायची आहे. आता हे साबुदाणे आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं या दुधामध्ये छान शिजवून द्यायचे आहेत. पाच ते सहा मिनिटातच दुधाला छान उकळी फुटेल. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखर घालायची खूप घाईसुद्धा करायची नाही आपल्याला. साबुदाणा छान शिजत आला की मगच त्यात साखर घालायची आहे. इथे मी अर्धा वाटी साबुदाण्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड कसं हवं त्यानुसार तुम्ही साखर ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून परत एकदा हलवून घ्यायचं आहे. आता दुधाला छान आपल्या उकळी फुटत आलेली आहे आणि हे पहा, आपली खीर ही अगदी घट्टसर अशी झालेली आहे. नंतर यामध्ये आपल्याला एक दोन चमचे साजूक तूप वरून घालून घ्यायचं आहे. वरून परत एकदा साजूक तूप टाकल्यामुळे त्याला एक मस्त खमंग असा वास राहतो आणि चवही खूप छान लागते. तर हे पहा, काय मस्त अशी घट्टसर आपली खीर झालेली आहे. दुधामुळे एकदम क्रीमी असं टेक्स्चर आपल्या खिरीला आलेलं आहे. तुमच्याजवळ जर असेल तर तुम्ही घरातली दुधावरची सायही यामध्ये घालू शकता. साईमुळे सुद्धा आपली खीर चवीला खूप छान लागते. तर पाहिलं किती सोपी आणि कमी सामानात बनणारी ही खीर आहे. मस्त गरमागरम खिरीवर साजूक तूप, आ हा हा हा, अजून काय हवंय आपल्याला उपवासाच्या दिवशी. अशी खीर मिळणार असेल तर मी तर रोजच उपवास करेल. चला तर मग माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला जाऊन पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.